भिवंडीत ठाणे जिल्हा काँग्रेस पदाधिकारी यांचा नाराजीचा सूर कायम, पुन्हा सर्वेक्षण करण्याची मागणी. महाविकास आघाडीमधून भिवंडी लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे गेल्याचे जाहीर केल्यानंतरही काँग्रेस पक्षातून नाराजीचा सूर सुरूच आहे. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस पदाधिकारी यांच्या बैठकीचे आयोजन भिवंडीत करण्यात आले होते. त्यावेळी भिवंडी लोकसभा क्षेत्रात पुन्हा एकदा सर्वेक्षण करावे, त्यानंतर पक्षाने या लोकसभा मतदारसंघाचा निर्णय घ्यावा, असा ठराव पक्षाच्या पदाधिकारी यांनी केला आहे.
बघा, आता ही जी बैठक होती ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीची बैठक होती आणि या बैठकीला माझ्या ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीचे माझे सर्व सहकारी उपस्थित होते, माझे सर्व तालुकाध्यक्ष उपस्थित होते, महिला अध्यक्ष उपस्थित होत्या, युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही एक आता इथे एक नवीन ठराव तयार केलेला आहे की ही जी काँग्रेस पक्षाची भिवंडी लोकसभा ही पारंपरिक जी जागा ही काँग्रेस पक्षाची होती, या जागेवर पुनर्विचार करावा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी. त्याच्यासाठी आम्ही ही बैठक इथे आयोजित केलेली आहे. आणि माझ्या काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांना, महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांना माझी एक विनंती की या भिवंडी लोकसभेवरती 2 दिवस तुम्ही अजून घ्या आणि या 2 दिवसामध्ये अजून तुम्ही सर्वे करावा आणि या सर्वेमध्ये जर राष्ट्रवादीला जर पोषक वातावरण असेल तर तुम्ही राष्ट्रवादीला उमेदवारी देऊ शकता, पण जर काँग्रेस पक्षाला जर पोषक वातावरण असेल तर या जागेवर पुनर्विचार करावा. याच्यासाठी आज आम्ही इथे बैठक आयोजित केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.